18 नोव्हेंबर रोजी सायंकाळी हरसूल परिसरामध्ये महानगरपालिकेच्या वतीने मालमत्ताधारकांनी आपापले अतिक्रमण काढून घ्यावे यासाठी आवाहन करण्यात आले. त्यामुळे नागरिकांनी पुन्हा एकदा धास्ती घेतली आहे. यावेळी परिसरातील नागरिकांनी स्वतः आपापले अतिक्रमण काढून घ्यावे असे आवाहन महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने शहरातील 10 प्रमुख रस्त्यांची यादी प्रसिद्ध केली असून त्यामध्ये हरसूल टी पॉईंट ते महानगरपालिका हद्दीतील सर्व अतिक्रमण काढण्यात येणार आहे. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये पुन्हा दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महानगरपालिकेची कारवाई सुरू असताना अनेक नागरिकांनी स्वतःहून आपापले अतिक्रमण काढून घेतले होते. मात्र कारवाई थांबताच नागरिकांनी पुन्हा आपले दुकान थाटले होते. त्यामुळे आता कारवाई होणार नाही या विचारात असलेल्या नागरिकांनी आता पुन्हा एकदा अतिक्रमण कारवाईचा धसका घेतला आहे. मुकुंदवाडी परिसरामध्ये युवकाचा खून झाल्यानंतर महानगरपालिकेने अख्ख्या शहरामध्ये पाडापाडीचे सत्र सुरू केले होते. तर काही दिवसांच्या विश्रांतीनंतर पैठण गेट येथे पुन्हा एका युवकाचा खून झाल्यानंतर महानगरपालिकेने पाडापाडीचे सत्र हाती घेतले आहे. त्यामुळे खून झाल्यानंतरच महानगरपालिका अतिक्रमण काढण्याची तसदी घेते का असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जातोय.